Hello and welcome my dear students. आज आपण मराठी या विषयामध्ये प, फ, ब आणि भ या व्यंजनांची बाराखडी बघणार आहोत. ओके. प, पा, पी, पी, पू, पू, पे, पै, पो, पौ, पम, प. आता आपण फ ची बाराखडी बघूया. ओके. फ, फा, फी, फी, फू, फू, फे, फै, फो, फौ, फम, फह. आता आपण ब ची बाराखडी बघूया. ओके. ब, बा, बी, बी, बू, बू, बे, बै, बो, बौ, बम, बह. आता आपण भ ची बाराखडी बघूया. ओके. भ, भा, बी, बी, भू, भू, भे, भै, भो, भौ, भम, बह. तर समजलं मुलांनो, आज आपण कुठली बाराखडी बघितलं? प, फ, ब आणि भ. Okay, thank you.